पंतप्रधान मोदी हे नागरिकांमध्ये अंतर निर्माण करतायत. Sharad Pawar यांनी पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर ही टीका केलेली आहे. राज्याचं पाणी गुजरातला देण्याचा प्रयत्न करण्याचा आरोपही पवार यांनी नरेंद्र मोदींवर लगावला.
असं आहे, कुणी देशाचा प्रमुख असो, त्याची पहिली जबाबदारी ही आहे, सर्व देशाचे सगळे घटक, जात, धर्म, भाषा या सगळ्या गोष्टीचा विचार न करता ते एकसंघ कसे ठेवता येईल. आणि हे प्रधानमंत्री पहिले प्रधानमंत्री असे की देशाच्या विविध जाती धर्माच्या लोकांच्यामध्ये ऐक्य निर्माण करण्याच्यासाठी आपली शक्ती ही वापरण्याच्या ऐवजी ते यांच्यामध्ये अंतर कसं वाढेल याचा विचार त्या ठिकाणी करतात.